त्यामध्ये काय झालं?
विश्वकर्मा वंशीय समाज संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी गुणवंताचा समाजातले जे समाजभूषण आहेत, उत्तम काम केलेले उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे, स्वतःसाठी समाजासाठी पुढं आलेले आहेत, अशांचा एक सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे 10वी 12वीमध्ये चांगले चांगले गुण मिळालेले आहेत, यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत, यांचाही सत्कार ठेवण्यात आलेला होता. आणि अशा या कार्यक्रमासाठी आज मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं. या समाजाचे राज्यस्तरीय सर्व संघटन, इथले अध्यक्ष त्यांचे आणि त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, लोकल सर्व ब्रांचेसचे पदाधिकारी, या सर्वांचा एकत्रित हा खरं खूप चांगला एक मेळावा या निमित्ताने झाला. आणि या सर्वांनी समाजातल्या मुलांना, गुणवंतांना पुढे जाण्यासाठी बळ देण्यासाठी एक फार मोठा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. बरेच पदाधिकारी, अधिकारी किंवा अनेकांनी या कार्यक्रमासाठी पाठबळ देण्याचं कबूल केलं आहे. राज्यभरातल्या विविध ठिकाणाहून, अमरावती असेल किंवा इतर ठिकाणाहूनही अनेक पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचं खरं म्हणजे मी मनापासून अभिनंदन करतो. समाजासाठी अतिशय तळमळीनं काम करणारी मंडळी आहे आणि या माध्यमातून निश्चितच समाजाला फार मोठा हातभार लागेल, पुढे जाण्यासाठी बळ मिळेल. यासाठी मी पुन्हा त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, तुम्ही अध्यक्ष आहात, काय सांगेल, कसं झालं?
खरं तर 2015पासून आपण हा विश्वकर्मा वंशीय समाज संघटनेतर्फे गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा ठेवत असतो. विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, विद्यार्थ्यांना काहीतरी योग्य मार्गदर्शन व्हावं, विद्यार्थ्याच्या माध्यमातून समाजपिढी घडावी, हा उद्देश या कार्यक्रमाचा आम्ही ठेवलेला आहे. आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोटिवेटर्स किंवा ज्याच्यापासून आपण काहीतरी प्रेरणा घेऊ शकतो याविषयी आपल्याला भापकर साहेबाचं या ठिकाणी सगळ्यांना ऐकायला मिळाले. भापकर साहेब कसे, त्यांच्याबद्दलचं कार्य आणि तसंच विद्यार्थ्यांनी व्हावं यासाठी हा आजचा हा सगळा खटाटोप होता. मागच्या वर्षी PSI Pravin Patarkar साहेब होते. याच्या अगोदरसुद्धा आपण सदाशिव पांचाळ म्हणून एक मोटिवेटर स्पीकर होते. वेगवेगळे बहुआयामी जे काही नेतृत्व आहे ते नेतृत्व आम्ही या ठिकाणी बोलून, समाजातले उद्योजक यांना बोलून मुलांना प्रभावित कसं करता येईल आणि मुलांच्या जीवनामध्ये परिवर्तन कसं करता येईल हा आमचा एक हेतू असतो या कार्यक्रमाच्या माध्यमातून. वेरूळला 17 सप्टेंबरला एक समाजाचा मेळावा होत असतो, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही हा मोटिवेट करत राहतो समाजातील सगळ्यांना. समाजात वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग निर्माण व्हावेत, समाजात वेगवेगळ्या प्रकारचे क्रीडा क्षेत्रामध्ये नवीन तरुणांनी उतरावं, महिलांचं सक्षमीकरण व्हावं, ह्या सगळ्या उद्देशाने ही विश्वकर्मा वंशीय समाज संघटना कार्य करते आणि त्या माध्यमातूनच असे उपक्रम आम्ही राबवत असतो.
ओके.
गवळी निवृत्त अपर जिल्हाधिकारी. मी औरंगाबाद येथे कमिशनर ऑफिसला उपायुक्त असताना EGS विभागाला तिथून सेवानिवृत्त झालो आणि त्याच्यानंतर सेवानिवृत्तीनंतर शासनाच्या वतीनं स्टेट कंझ्युमर कमिशन या ठिकाणी, म्हणजे राज्य ग्राहक आयोग, कोकणवाडीमध्ये आपलं ऑफिस आहे, कोर्ट आहे, तिथं मी 8 वर्ष सदस्य म्हणून काम केलेलं आहे. आज या ठिकाणी आपले विश्वकर्मा वंशीय समाजाच्या संघटनेच्या वतीनं हा गुणवंत विद्यार्थ्याचा जो कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाला मला निमंत्रित करण्यात आलं आणि त्यानिमित्तानं एक समाजभूषण पुरस्कारही मला दिला. त्याबद्दल मी आपले संघटनेचे जे कार्याध्यक्ष आहेत श्रीयुत अरुण भालेकर आणि त्यांची संपूर्ण टीम यांचा आभारी आहे आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार केला त्याबद्दलही त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. कारण आजकाल विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं जास्तीत जास्त प्रोत्साहित करणं आणि जास्ती आपल्या समाजातून शिक्षणासाठी मुलांना तयार करणं ही फार मोठी गोष्ट आहे आणि त्यामध्ये त्यांनी हा सहभाग घेतलेला आहे की जेणेकरून इतर मुलांनासुद्धा त्याचा लाभ मिळू शकेल अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
सर, आपण शासकीय सेवेमध्ये प्रदीर्घ काळ सेवा केलेली आहे. त्या कालावधीमध्ये अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आपला गौरव आहे.
बरोबर आहे.
तर या संदर्भातले काही अनुभव आपण थोडं शेअर करा.
अनुभव म्हणजे मी एक केलं माझ्या सेवेमध्ये, मला प्रत्येक व्यक्तीसमोर आल्यानंतर त्याचं काय काम आहे हे अगदी स्वतःहून ऐकून घेणे आणि जर होण्यासारखं असेल तर त्वरित करण्याची कार्यवाही करणे.